विधानसभेला अर्जुनराव खोतकर यांना निवडून आणायची जबाबदारी घ्यावी, आम्ही काम करायला तयार, शिवसेनेची महिला आघाडीच्या भावना गवळी. रावसाहेब दानवे यांनी हातात जेवर घेऊन सांगावे की अर्जुनराव खोतकर यांना विधानसभेला निवडून आणण्याची जबाबदारी घ्यावी, शिवसेना महिला आघाडीने व्यक्त केल्या भावना. आज दिनांक 6 मे रोजी दुपारी 1 वाजेच्या दरम्यान 3 लोकसभा निवडणूकपासून शिवसेना महिला आघाडी लोकसभेला घराघरात दारात जाऊन प्रचार करून रावसाहेब दानवे यांना निवडून आणतात. मात्र विधानसभेला रावसाहेब दानवे काँग्रेसचं काम करत असल्याच्या भावना शिवसैनिकांनी व्यक्त केल्या. रावसाहेब दानवे यांनी माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांना विधानसभेला निवडून आणण्याची जबाबदारी घ्यावी. आमची विधानसभेची वेळ येते, रावसाहेब दानवे विधानसभा निवडणुकीत दगाफटका करतात. रावसाहेब दानवे यांच्यावर बिलकुल विश्वास राहिला नसल्याचं भावना शिवसेना महिला आघाडीनं व्यक्त केल्या. रावसाहेब दानवे यांनी हातात जेवायला घेऊन सांगावं, अर्जुन खोतकर यांना स्वतः निवडून आणू ही जबाबदारी रावसाहेब दानवे यांनी घ्यावी, शिवसेना महिला आघाडी यांनी व्यक्त केल्या भावना.
मला सांगा, खोतकर साहेबाचं आणि दानवे साहेबाचं मनोमिलन झाले देखील खरं आहे. आता शिवसैनिक म्हणून कशा दृष्टिकोन पाहणार तुम्ही आता?
आम्हाला साहेबांनी, आमच्या नेत्यांनी आम्हाला आदेश दिल्यानंतर आम्ही त्या आदेशाचं पालन करणार. पण दानवे साहेबांनी पण आमचं मत जे आहे ते पण त्यांनी ऐकावं आणि त्यांना आम्हाला मदत करावी पुढच्या वेळेस.
का ना आपलं?
शोभा शहर संघटना.